मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की बंजारा समाजामध्ये पातळी बाटी हा प्रकार काय असतो. पातळी बाटी म्हणजे तुम्ही ज्याला मांडे म्हणता ते आमच्या समाजात आधीपूर्वी जे लग्न वगैरे व्हायचे त्या लग्नामध्ये पूर्ण गावाला चूलबंद असायचं. चूलबंद असल्यामुळे त्या गावात अ, स्वयंपाक केला जायचा नाही. मग त्याच्यामुळे त्या गावाच्या प्रत्येक घरच्या महिला ह्या मंडपात यायच्या, सकाळी लग्न लागायच्या आधी सगळ्या पोळ्या वगैरे करायच्या. तर त्या पोळ्या कशा पद्धतीच्या करायच्या, त्या ल लग्नात म्हणजे लग्नात जे जेवण असायचं, आधी आचारी वगैरे कोणी नसायचे, गावातलेच लोक भाजी वगैरे भाजी वरण करायचे. म्हणजे वांग्याची भाजी, अ, वरण आणि पोळी हा कॉमन होता. म्हणजे खेड्यापाड्यात सगळीकडे सगळ्यात जास्त हेच खायला मिळायचं तुम्हाला लग्नांमध्ये, जे बंजारा भाषेचं लग्न, बंजारा समाजाचं जे लग्न असायचं त्याच्यात. तर आज योगायोगाने मी आमच्या अ, मावसाच्या घराच्या वास्तुशांतीला इथे पातूर इथे आलो आहे आणि योगायोगाने इथे मला त्या पातळी बाटी करणाऱ्या बाया दिसल्यात. म्हणजे आमच्याच अ, काकू, मामी, आत्या अशा असतील त्या कोणी. आता मी त्यांच्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा त्या कशा पद्धतीच्या असतात, एकावर एक किती थर असतात, कशा पद्धतीचं पीठ मळलं जातं. कारण हे आता लोप पावत आलेलं आहे, शक्यतो संपलेलंच आहे. कारण आता बफेसारखं सुरू झालं आणि हॉलमध्ये बरेच लग्न लावायला लागले. गावातले पण बरेच लोक आता स्वयंपाक करायला येत नाही, त्यामुळे ज ज्याच्या घरी लग्न असते त्याला पण आता तो त्रास अ, आता नाही सहन करू शकत ते लोक पण, कारण कोणी अ, कामं करायला मदतीला येत नाही म्हणून आचारी लावतात आणि साधं आपलं जे जेवण असतं तशा पद्धतीचं त्या पोळ्या आणि तसं जेवण ते देत राहतात. तर चला मी तुम्हाला दाखवतो पातळी बाटी हा प्रकार काय असतो ते. चला, हे पहा मित्रांनो, हे आहे ते पातळी बाटी बनवण्याचं, तुम्ही बघू शकता. ही व्हिडिओ नाकूच. हा <laughs> हा हा हे बाटी दकार कशा पद्धतीचं, हे अशा पद्धतीचं हो ना कथा <laughs> हो बारू, हे अशा पद्धतीचं पीठ मळलं जातं. हा हा इमेज दिकारोच नाही, सेम सेम दिकारोच, असंच काही प्रॉब्लेम नाही. थांबा, फ्रंट कॅमेराने दाखवतो. नाही असं हानवर तरी चालायचं. हे अशा पद्धतीचं पीठ मळलं जातं. त्याच्यानंतर ह्या पोळ्या, हे आम्ही पहिलं थर नाकरीचं नाही ही दकाळूच. हा ही पहिली एक पोळी, याच्यावर आता किती थर येतात हे तुम्ही बघा. हा हे पण आखरीचं ना आजी. हा हा हे पहा, ह्या किती पोळ्या आहेत तर एकावर एक, एक, हे दोन आणि ह्या तीन, असे तीन थर आहेत. हे बघा, हे तिकडे पण बनवल्या गेले, इकडे पण.
ह्या आमच्या समाजातच बनवल्या जातात, दुसरीकडे नाही बनत. ज्याला तुम्ही मांडे म्हणता, ते पातळी बाटीचा जो प्रकार आहे, हे आम्ही खूप पूर्वापार चालत आलेलं आहे आमच्यामध्ये. हे पहा, ही ही आत्ता एक टाकल्या गेलेली आहे. हा, हा, हा. हा, वो तो मग करना की समजा. हा. हा, हा, दिक्कत नाही. हा दुसरा थर. हा, सहा सहा, सहा सहा पोळ्या एकावर एक टाकल्या जातात. हे बघा, ह्या एक आणि दोन. हा. ह्या हातावर असे मांडे बनवले जातात. हा, हा तिसरा थर. असे सहा सात थर बनवले जातात. ह्या अशा पद्धतीने ठेवल्या जातात ह्या पोळ्या. हे बघा, एक, दोन, तीन, अशा अशा पद्धतीचं आहे. हे शब्द काढूच एकदा.
वरण.
हा, हे वरण आणि हे वांगे कापलेले, हे आलू, वांगे. व्हिडिओ बना नाकूच नाही, आप मग दत्त जयंती राब परमेदन हमकी देतो दकाळूच मग काय. हे वांगे आणि हे वरण आणि त्या पातळी बाटी, वेंगळेर भाजी, डाळ आणि पातळी बाटी. ई तुरीर डाळ, <laughs> ई हमार पहिले कंती खाणो. हं? आणि प्रत्येक वायामा सदरेती जास्त पहिले दिखात होतो, तो ईच दिखात होतो. एकदम टेस्टी आणि खायने बी एकदम लिज्जतदार. ह्या होत्या आमच्या समाजाच्या पातळी बाटी. <laughs> खरं म्हणजे तो मराठीत बनवण्याचं कारण हे आहे की सगळ्या लोकांना कळलं पाहिजे, सगळ्या लोकांना समजलं पाहिजे म्हणून. नाही तर मन गोरमाटी बकम आची आवच, बकम मस्त बोलूचू आणि हमार घरेमा हम गोरमाटीच बोलाचा. और ते हनू न वाटेन जाय की कोई मराठी बणा मेलोच भा. <laughs> म गोरमाटीच छू. जय सेवालाल.